तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Kokani Omya यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला माझा दिवसभराचा प्रवास दाखवणार आहे. तर मी आता सध्या जैतापूरमध्ये आलेलो आहे. तर आता मी दांडे बीचवरती जाणार आहे. तर आपल्यासोबत आहे कोकणकर देव्यात. तर जैतापूरमध्ये बँक ऑफ महाराष्ट्र येथे आलो होतो ATMमध्ये. तर आपलं काम झालेलं आहे ATMचं. तर आपण आता जाणार आहोत दांडे बीचवरती. तर आता आपण पेट्रोल पंपावरती थांबणार आहोत पेट्रोल भरण्यासाठी. हा बघा पेट्रोल पंप, इंडियन ऑइल. तर आता आपण पेट्रोल पंपाच्या पुढे येला. तर मित्रांनो, आपण आता पोचलो दांडे बीचवरती. तर आपण आता पार्सल वडापाव घेतला आहे. हा बघा, आपला आता या पाण्यातनं जावं लागणार हा. वडापावची मी तुमका आता चव सांगतोय कशी आती, कान बघूया. चव एक नंबर आहे मित्रांनो. इकडे सुरूचा वन हा, झाडा तिकडे. पुढे देव्यात चलत गेलो हा, आपण जाऊया त्याच्याबरोबर. मुंबईकर बोलतं आमच्याकडे समुद्र आहे, तर पुणेकर बोलतं आमच्याकडे गडकिल्ले आहेत. तर मी तुमका सांगतोय की आमच्या कोकणात येऊन बघा, तुमका समुद्रात गडकिल्ले दिसतील. तुमका आता मी दाखवणार आहे विजयदुर्ग. अथांग पसरलेला असा समुद्र आणि या साईडला विजयदुर्ग आहे आपला. या साईडला विजयदुर्ग आहे. 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेला किल्ला आहे हा.
350 वर्षापूर्वी किल्ला उभारलेला होता विजयदुर्ग. अजून पण तिकडे जाल तर बघाल की मजबूत अजून पण लाटांशी झुंजत उभा आहे किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांचं खरं स्मारक म्हणजे गडकिल्ले आहेत. त्यांचे पुतळे बांधून काही उपयोग नाही, कारण पुतळे उभारून फक्त स्मारक उभे राहतात. तर मित्रांनो, आता आपण बघूया आपल्या काय शिंपले वगैरे सापडतात काय. आपण जरा असो राऊंड मारून बघूया काय शंख शिंपले वगैरे दिसतात काय. शिंपले किनारी येऊन राहिलेले आहेत, ते काय सर्व पोकळत, त्याच्यानं काय नाही असं माका तर वाटतं. तरी पण बघूया, तुमका दाखवतोय. ते बघा, असे पोकळ असतात. पाठीमागे समुद्र आहे. समुद्राच्या लाटांसोबत कधीही मस्करी करू नका मित्रांनो. तुम्हाला जर पोहायला येत असेल तर कुठपर्यंत जा आतमध्ये, नाहीतर समुद्रामध्ये उतरण्याचा प्रयत्न पावसाळ्या दिवसात तर करू नये. हे बघा, लाटा येतो. आता सध्या भरतीची वेळ चालू हा. हे आपल्याक वाळू दिसता ती पूर्ण काळी वाळू हा. तुम्ही बघू शकता, इकडे पण पुढे पण तशीच सेम वाळू हा. आणि विजयदुर्ग किल्ला थंयसून आपलं अरबी समुद्र देखील चालू होता.
तर ह्यो बघा, आपल्याक फायनली एक हडगो तरी दिसलो, किल्ल्यासारखा काहीतरी दिसला तरी.
आणि या साईड का आपलो दांड्याचो पूल हा. नाहीतर पहिल्या माणसं होडीने या पलीकडसून त्या पलीकडे व्हायची. आता पूल झालो त्याच्यामुळे आपल्या गाडीने येवका भेटता. आणि या साईड का छोटीशी होडी ठेवलेली आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ करूया इथेच एंड. आणि व्हिडिओ आवडलो तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.